आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
नग्नावस्थेत अनोळखी मृतदेह आढळून आल्याने खळबळ. राहुरी देसवंडी रस्त्यावर मृतदेह आढळून आला, पोलिसांसमोर मोठं आव्हान. राहुरी शहर हद्दीत राहुरी व देसवंडी रस्त्यावर मुळा नदीपात्रात आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान एका नग्न अवस्थेत असलेल्या अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान राहुरी शहर हद्दीत राहुरी व देसवंडी रस्त्यावर मुळा नदी पात्रात रस्त्यापासून सुमारे शंभर फूट अंतरावर पानाडामध्ये मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह हा नग्न अवस्थेत असून कुजलेल्या अवस्थेत आहे. सदर मृतदेह महिलेचा आहे की पुरुषाचा हे समजू शकलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठणगे, आजीनाथ पाखरे, अशोक शिंदे, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, अशोक अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाची पाहणी केली, तसेच पुढील तपास सुरू केला. सदर मृतदेह कोणाचा, त्याची हत्या झाली की आणखी काही, कोणत्या कारणाने खून झाला असावा अशा वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले. या घटनेतील मृतदेहाची ओळख पटवणं तसेच या गुन्ह्याचा तपास लावणं हे पोलीस प्रशासनासमोर एक आव्हानच आहे. सुमारे दोन महिन्यापूर्वी राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात अशाच प्रकारे एका अनोळखी तरुणाचा घातपात करून आणून टाकलेला मृतदेह आढळून आला होता. त्या मृतदेहाची अद्याप ओळख पटली नसल्याने त्या तपासाला खीळ बसली. आज पुन्हा एक अनोळखी मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. यावेळी आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे, नवीन साळवे, सागर साळवे, रवी कर्डक, राजू दाभाडे, निलेश शिरसाट, बबलू कर्डक, रवी कर्डक आदी परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. इंडिया न्यूज आर सेवनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.